हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlog. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज डेली ब्लॉग नाही, रुटीन नाही, काही नाही. मी आज दाखवलं आहे काय, मी फक्त आज गाणे शूट केलेले आहेत. खूप दिवस झालं मला काही जमलंच नाही, मी गावी गेलेले होते आणि आपल्या चॅनलचे लवकरच सबस्क्रायबर कंप्लीट झालेलेच आहेत आणि त्याच्यासाठी मनापासून मी आभारी आहे सर्वांची. असंच सपोर्ट करा, लाईक करत जा आणि डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवर. जरी कोणी बघितलं नसेल तर बघा आणि कमेंट छान अशा कमेंट पण करा. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. डेली ब्लॉग असतात आपले. आणखी मी छान असा लुक घेतलेला आहे, आज केलेला आहे. कसा वाटला आजचा लुक कमेंट करून जरूर सांगा. आणखी गाणे पण भरपूर सारे शूट केलेले आहेत मी, येतीलच लवकर आपल्या चॅनलवरती. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
नंतर गाणे वगैरे शूट झाल्याच्या नंतर मी स्वयंपाक वगैरे केला होता. मग स्वयंपाकाचा डिटेलमध्ये काही व्हिडिओ करणं झालं नाही का, कारण उशीर पण झाला होता आणि पाऊस पण चालू होता. त्यासाठी मी दाखवलं डायरेक्ट प्लेटच वाढलेलं, म्हणजे ताटच तयार केलेलं. रस बनवलेला आहे आणि चपाती, वांग्याची भाजी, भात, लोणचं आणि कोबीचे भजे आणि सॉस आहे. अशा प्रकारे संध्याकाळचा मेनू होता. आणि मला तयार वगैरे झाल्याच्यानंतर उशीर झाला होता पूर्ण स्वयंपाक वगैरे बनवायला. खूप छान असे कोबीचे भजे झालेलेच होते. कोबी खूप दिवस झाला आणून ठेवलेली होती, थोडी होती, त्यासाठी मी कोबीचे भजे बनवलेले आहेत. कशा प्रकारे डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत आज आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला आवडले असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल जरूर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी दाबा, कारण सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल माझ्या व्हिडिओची. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.